सध्या प्लॅस्टिक प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. पण आज प्लॅस्टिकचा पर्यावरणासह मानवी मेंदूवर वाईट परिणाम होत आहे. कारण हे मायक्रो प्लास्टिक पृथ्वीवरील हवा, पाणी, जल आणि खाद्यपदार्थ प्रदूषित करत आहे. अगदी 5 मिलीमीटरपेक्षा कमी आकाराचे मायक्रोप्लॅस्टिक किंवा लहान प्लॅस्टिकचे कण आता मीठ व साखर ब्रँडसह विविध खाद्यपदार्थांमध्ये आढळून आले आहेत, असे अलीकडील अभ्यासात सांगण्यात आले आहे. त्यामुळे ही बाब आता चिंतेचा विषय ठरत आहे. मायक्रोप्लॅस्टिक किंवा लहान प्लॅस्टिक कण उघड्या डोळ्यांनी शोधता येण्यासारखे नाहीत. पण तुमच्या अन्नामध्ये लहान प्लॅस्टिकचे कण आहेत का ते तपासून पाहण्यासाठी तुम्ही पुढील गोष्टी करू शकता. यासाठी व्यावसायिक चाचणी, आरोग्यसेवा व्यावसायिकांनी सल्ला मसलत करणे आवश्यक असू शकते. तुम्हाला तुमच्या अन्नाचे मायक्रोप्लॅस्टिक घरच्या घरी शोधायचे तर काही गोष्टी पुढीलप्रमाणे आपण करून पाहू शकता. Homemade density test. आपल्या अन्नामध्ये मायक्रोप्लॅस्टिक आहे का शोधण्याची एक सोपी पद्धत म्हणजे होममेड डेन्सिटी टेस्ट. ही चाचणी करण्यासाठी तुम्हाला एका ग्लासमध्ये एक चतुर्थांश भाजीपाला, तेल, कॉर्न सिरप किंवा मध यासारखे द्रवपदार्थ घ्यावे लागतील. त्यामुळे पदार्थांचे सॅम्पल म्हणजे मीठ, साखर किंवा पाणी किंवा रससुद्धा घालू शकता. हे मिश्रण नीट ढवळून घ्या. नीट निरीक्षण करा. मायक्रोप्लॅस्टिक वर तरंगतात, त्याचा थर किंवा गुठळ्या तयार होतात. पण तुम्ही केलेल्या चाचणीत सगळे पदार्थ समान रीतीने मिसळले तर ते पदार्थ मायक्रोप्लॅस्टिक्स मुक्त आहेत असे समजावे. पण ही पद्धत निर्दोष नाही. त्यातील काही मायक्रोप्लॅस्टिक चुकूनसुद्धा राहू शकतात किंवा अन्नामध्ये असलेल्या कणावर त्याचा परिणाम होऊ शकतो. दुसरी पद्धत कॉफी फिल्टर वापरणे. मायक्रोप्लॅस्टिक तपासण्याची दुसरी पद्धत द्रवपदार्थामध्ये फिल्टर किंवा 0.1 मायक्रॉन फिल्टर वापरणे. फिल्टरद्वारे द्रव घाला आणि निरीक्षण करा. जर त्यामध्ये मायक्रोप्लॅस्टिकचे लहान कण असतील तर लगेच दिसून येतील, कारण ते अजिबात विरघळत नाही. ही पद्धत पाणी किंवा इतर पेय तपासण्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तिसरी पद्धत शेक टेस्ट. मीठ किंवा साखरेसाठी शेक टेस्ट चाचणी करून पाहू शकता. मीठ किंवा साखरेचा कंटेनर हलवा आणि गडद पृष्ठभागावर ते पसरून ठेवा. कोणतेही असामान्य कण बाहेर पडले आहेत का ते बारकाईने पहा. जर तुम्हाला निरीक्षणाद्वारे लहान कण दिसले तर ते मायक्रोप्लॅस्टिक आहेत हे समजून घ्यावे. जेणेकरून मायक्रोप्लॅस्टिकचे कण आणि त्याचा तुमच्या आरोग्यावर होणारा परिणाम तुम्हाला स्पष्टपणे समजेल. ही माहिती इतरांनाही सुद्धा शेअर करा.
म्हणजे त्यांनासुद्धा उपयोग होईल.